आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री जे काय बोलले, शेतकऱ्यांना अं, कर्जमुक्तीचा नाद लागला आहे. माझं असं म्हणणं आहे त्यांना, असा सवाल आहे, माझा प्रश्न आहे की तुम्ही नेते मंडळी खोटं बोलून निवडून येण्याचा तुम्हालाही नाद लागलेला आहे का? लोकांशी खोटं बोलतात तुम्ही का? तुम्ही खोटं बोलून निवडून येतात, कोणत्याही पक्षाचे असो, मी तुम्हालाच नाही म्हणत. पूर्वी असंच होतं काँग्रेसच्या काळामध्ये, खोटं बोलायचं निवडून यायचं, खोटं बोलायचं निवडून यायचं. अरे तुम्ही जर म्हटले नसते तर काय म्हटले तुम्ही की आम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला पूर्ण कर्जमाफी देऊ, तुमचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. तो काही अजून झालाच नाही. तुम्ही आमच्याशी खोटं बोलले आणि आमची मतं घेतली फक्त, आणि तुम्ही आता आम्हालाच उलट म्हणतात की तुम्हाला कर्जमाफीचा नाद लागला आहे. आमचं हे म्हणणं आहे की तुम्हाला खोटं बोलून निवडून येण्याचा नाद लागला आहे, त्याकरता आम्हाला पूर्ण कर्जमाफी द्या आणि तुमचा शब्द खरा करा, हे माझं म्हणणं आहे.